मी निवृत्ती शिंदे, आम आदमी पार्टी सातारा जिल्हा महासचिव या नात्याने मी आपणास जनतेला निवेदन वजा जाहीर करतो की गिरणी कामगारांचा जो 42 वर्षाचा लढा आहे, गिरणी कामगारांच्या वारसांचा, त्यांच्या घरांचा जो प्रश्न आहे तो शासनानं आज तागायत मिटवलेला नाही. नुसती पोकळ आश्वासनं देऊन लोकांना झुलवत ठेवलेलं आहे. तरी आता ह्या शासन दरबारी या गिरणी कामगारांच्या न्याय हक्काचं निवेदन स्वीकार करावं, त्यांना न्याय द्यावा आणि सर्व गिरणी कामगारांच्या वारसांचे 500 चौरस फूट चौरस फूटची जागा घरं द्यायचा जो निर्णय घेतलेला आहे तो शासनानं तो केलेला वादा पूर्ण करावा आणि गिरणी कामगारांना न्याय द्यावा, अशी मी आम आदमी पार्टी सातारा जिल्हा महासचिव निवृत्ती शिंदे असं मी शासनाला नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.